नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाणी कसं शोधायचं जमिनीतलं, तर या ठिकाणी या दोन ताराच्या साहाय्यानं आपण आज जमिनीतलं पाणी शोधण्याचं काम बघत आहोत. आणि हे आपले मित्र भैयासाहेब पारखे हे आता आपल्याला जमिनीत किती फुटापर्यंत पाणी आहे हे आता ते दाखवून देणार आहे. तर बघून घ्या, डीप खाली काढणं चालू आहे.
140 ते 150.
हो का?
हां,
चालू.
150. हां, ते दाखव.
बघितलं, आता आपण ह्या दोन तांब्याच्या ताराच्या साहाय्यानं आणि त्याला मशीन जॉईंट असल्यामुळं या ठिकाणी 150 फुटापर्यंत पाणी सांगितलेलं आहे. तर कन्फर्म करून घेण्यासाठी आता ही दुसरी मशीन आपण वापरत आहे.
2 इंच लोक पाणी नाही, 2 2.5
2 इंच, 2 इंचाचं पाणी म्हणजे समजा 3 इंची.
पण एवढं आहे की असं पक्कं पाणी नाही.
हो का?
हा, या हिशोबानं
ही कोणा दाखवतं मध्ये?
डोंगर हिशोबानं आणि पावसाच्या हिशोबानं, पाऊस कमी सध्या त्या हिशोबानं, पण पुढं चालून कधी जास्त पाऊस झाला
हो ना. या इकडं तळे बाय, तळ्यात होत असू शकतो.
हे बघा,
हे नाही इथं खाली मोठं तळ आहे ना, आणि पण नदीचं.
म्हणजे ते चांगलं पाणी येईल. म्हणजे चांगलं म्हणजे पुढं भविष्यामध्ये चांगलं पाणी येईल त्याला.
हा,
आता नाही बी समजा एवढं एवढं समजा, पण फक्त तर पाणी समजा पुढं 100% येणार.
थोडं लगेच जायचं का लवकर लवकर
काय करतो? हा,
पाहायला असतं एक पॉईंट खाली.
हो नाही तारू काय करतो.
हा.
तिकडे जादा बिंगा तयार का
उन्हाळ्याच्या हिशोबाने भैया इथं
आता एवढं दाखवतं म्हणल्यावर चांगलं पाणी राहील ते.
तरी चांगलं राहील. पुढं लय भारी पाणी राहील तुम्ही. काय पुढचा पाण्याचा विषयच नाही तुला,
आता 2 इंच समजा असं लागेल.
लागलंच पाहिजे 2 इंचाचं इथं. तरी एकदा तुला पॉईंट फिक्स करून देतो.
चालतं. आता या ठिकाणी पॉईंट फिक्स करत आहे आपले भैया पारखे. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला जर पाणी बघायचं असलं बोर घेण्यासाठी तर अवश्य खरंच मशनीद्वारे बघून घ्या आणि नंतरच बोर घ्या, कारण पाण्यासाठी आपण काही करतो पण पाणी लागलं पाहिजे. हे जमिनीतलं पाणी शोधण्यासाठी त्यांनी एक शेतकरी जुगाड म्हणजे शेतकरी पुत्र आणि त्यांनी जुगाड बनवलं. त्यांच्या आतापर्यंत जवळजवळ ते 30-40च्या पुढे धकलेलं आहे बोर घेऊन, तर त्यामुळे 40-50 बोर त्यांच्या आजपर्यंत झालेला आहे आणि 101% खात्री त्यांची या म्हणजे विश्वास या मशनीवर आहे आणि ते फिक्स सांगतात की या ठिकाणी बोर लागू
2.5 इंचाची धार आहे.
या ठिकाणी 2.5 इंच अशा स्वरूपाचं पाणी लागू शकतं ते आत्ताच आपल्याला म्हणले आणि त्यांचा आपण नंबरही या ठिकाणी त्यांना विचारू. तर नंबर सांग.
76 20 27 66 91.
तर तुम्हाला कमेंटमध्ये तसा मी नंबरही डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल आणि अवश्य त्यांना कॉल करा.
फिक्स झाला आपला पॉईंट.
ओके, बाय.
सिंगल धार आहे.